नाही तर उद्या यायचं होतं अरे मला पण ती गायत्रीचं काम होईल.
पटपट जॉईन करा सर्वांनी, स्वागत आहे तुमचे.
काय नवर माधुरीचं मावस भाऊ.
नमस्कार सार्थक दादा.
हा म्हणलेले ते तीन म्हणे ना.
आवाज येतोय का माझा? हाय हाय.
त्यांचा फोन उचलत नाही, बिझी येतो त्यांचा फोन. स्वतः प्रत्यक्षात भेटले तर विचारा म्हणा त्यांना. मला फोन लावा.
लाईक केले आहे का सर्वांनी? लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कोण नवीन असतील तर. कुठे निघाले ताई? ओ हो, माहेरी निघाले आहे मी आता, माहेरी निघाले आहे.
हा काय देणार?
कशा आहात दादा? जेवण झालंय का तुमचं?
काही द्यायला तुझ्याकडेच पैसे झाले एकोणऐंशी रुपये कालचे हजरी आजचे हजरी शिल्लक आहे.
लाईक करा सर्वांनी.
मग
कावेरी ताई नमस्कार. कावेरी ताई स्वागत आहे तुमचे.
अकराशे दोन दिवसाचे.
बरं बरं, हो हो.
ते ते काढून घेतले दीड हजार रुपये ते
आणि बसमध्ये खूप अशी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. पाठी पण गर्दीचे सर्व काही जण उभे पण आहे.
हा ते तुला दीड हजार रुपये ते सांगेल आम्ही म्हणलं त्याला दीड हजार रुपये दे म्हणलं
हो, लाईक करा. नवीन कोणी असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मी आल्यावर पाहिजे मग काय द्यायचं काय करायचं कुठं न्यायचं.
हो, हसत आहे सार्थक दादा.
बरं मग किती तुला किती वेळेस विचारलंय?
Thank you supporting comment बद्दल. कोणी लाईव्ह बंद करू नका.
दरवेळेस निमंत्रण निमंत्रण करून करून तुझं त्याच्यामुळे तुझे फिटले म्हणजे आम्हाला मग होईल. कसे तुला
मला मध्ये नाही नाही मला बाहेर मावशी मला मागं जागा आहे का थोडस मागं सारखं जाता येईल ना?
मामाला पैसे दे फक्त यायला. तुझं रे हप्त्यावर का जाणार तो. मी गावाला राहणार तुझं
आवाज येत नाही का?
यायला पण दे नाही बुधवारी दिवशी.
नमस्कार, हॅलो.
तू पण ये, तुला सांगू फोन करणार आहे.
Smile.
हळदीलाच आहे.
Thank you, thank you. कुठे आहे? आहे की असेल असेल. थोडासा आवाज येईल त्यामुळे मी थोडासा माईक पण बंद कर, अधूनमधून बंद करेल. गर्दी खूप आहे.
नवीन कोणी असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बस निघायला थोडासा वेळ आहे, त्यामुळे म्हटलं थोडंसं लाईव्ह जॉईन करावं. तर आता बस पण निघालेली आहे, दाखवते थोडंसं. खूपच आज माहेरी गावा. हो हो, आज माहेरी आहे, माहेरी. आ अ, सातेगावचं सातेगाव.
एक मिनिट, एक मिनिट आजी. आई पप्पा बोलत्या मामाला फोन केला.
हो, करते ना, करते, फोन पण करते. दाखवा. हो हो, आहे, आमची फॅमिली पण आहे सोबत. फॅमिलीचा व्हिडिओ टाकलेला आहे मी ऑलरेडी. शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे फॅमिलीचा आणि लाईव्ह मध्ये पण दाखवलेला आहे तुम्हाला फॅमिली.
कोण राहिले? गाडीत बसले का? तो आपला एक मिनिट.
काय म्हणताय आणखी सार्थक दादा, काय म्हणताय?
एक मिनिट पाहिले द्या.
खूप असं ऊन आहे इकडे. हो, आज माहेर गा- अ, गेल्यावर माहेरची फॅमिली.
मागे मागे चला, मागे मागे चला.
ओके ओके, हो हो.
सगळेजण दरवाजा पुढेच थांबू नका.
अ, माहेरी गेल्यानंतर माहेरची फॅमिली मी दाखवेलच नक्की तुम्हाला.
त्या ड्रायव्हरला सुद्धा थांबावं लागली पाहिजे.
हो हो, दाखवेलच.
आईला म्हणा उभं राहा म्हणा दर्शक, उभं राहा म्हणा.
चला चला, मागे चला. खाली कोण थांबेल? मागे चला म्हणा.
बाय लोक लय आले तिकडून बाय मध्ये, तुम्हाला उभं राहावं लागतंय.
गर्दी पण खूप झालेली आहे आता.
खाली कोण बसेल? उभं राहा दोन मिनिटं. याला जाऊ द्या मग सगळ्याला.
वीस मिनिटापासून बस इथं थांबलेलीच आहे.
जाऊ द्या ना भाऊ. आई मीच नाही, आई माग नाही दुनिया का दुनिया आहे.
कन्नड आहे, कन्नड. हा, थांब. मागे चला. खाली कोण थांबेल? आजी बाई उभं राहा, चला मागे चला.
थोडस मी बाहेर दाखवतो तुम्हाला. मस्त निघालेली आहे बस आपली, म्हणजे स्टँड वरून बाहेर निघाली आहे.
बोला म्हणजे.
हम्म हम्म. मस्त आहे का आजी बसलेली आहे शेजारी. आजीच्या आणि माझ्या मस्त अशा बाता चाललेल्या आहे, बघू शकता तुम्ही इथे. आजींना पण अं, तिकडेच जायचं आहे. मी जिकडे जाणार आहे तिथेच आजी पण उतरणार आहे, जवळपास अलीकडे.
बोला समोर द्या आजीबाई.
लाईक करा, नवीन कोणी असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढे का चला.
आणि आता फायनली बस निघालेली आहे माहेरच्या दिशेने. तर आपला मस्त असा आता माहेरचा प्रवास सुरू झालेला आहे.
आला का?
थोडस आभाळ पण आलेलं आहे, दाखवते तुम्हाला. आभाळ आलेला आहे, जास्त काय ऊन पण नाही आजकडं.
दादा किती सांभाळा.
बघितलं का बाहेर थोडस आभाळच आहे, एवढं काय ऊन नाही जास्त.
करायचे ना, किती गाडी उभी होती.
कावेरी ते काय म्हणताय? नमस्कार कावेरी ताई, जेवण झाले का कावेरी ताई? चला म्हटलं टाइम पण जाईना, बस मध्ये बसून बसून बोर होण्यापेक्षा थोडस लाईव्ह घेऊ आपला आणि तेवढाच टाइम पण निघून जाईल म्हटलं.
काय केले? या बाबा.
चालू आहे हो का कावेरी ताई, जेवण चालू आहे का? हो का, ओके. जेवा जेवा मग जेवा. आम्ही तर आहे प्रवासामध्ये आहे आता आम्ही तर.
ड्रायव्हर दादा लई हॉर्न वाजवत आहे. हो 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 आता शहराच्या बाहेर पडत आहे ना स्टँडच्या, त्यामुळे ड्रायव्हर दादा खूप हॉर्न वाजवत आहे सारखं दादा. समोरून आता रस्ता रस्त्यातून बाहेर निघण्यासाठी हॉर्न तर वाजायलाच लागतात ना. आवाज येत आहे का माझा? साहजिक आहे, हॉर्नचा आवाज येत असेल म्हणजे माझा पण आवाज येतच असेल तुम्हाला.
तुषारला करील मी, करते थोड्या वेळाने. तुषार जा.
ओके, एक मिनिट.